यशवंतनगर भागात आढळला 3 वर्षीय चिमुकलीचा मृतदेह. घटनेने जालना शहरात एकच खळबळ. जालन्यात रक्ताच्या थारोळ्यात 3 वर्षीय चिमुकलीचा मृतदेह आढळून आला आहे. जालना शहरातील यशवंतनगर भागात ही धक्कादायक घटना घडली आहे. परी दीपक गोस्वामी वय 3 वर्ष असं मयत मुलीचं नाव आहे. मुलीचा मृतदेह आज सकाळी 9 वाजता सुमारास रक्ताच्या थारोळ्यात पडलेला काही स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आला. स्थानिकांनी तात्काळ घटनेची माहिती तालुका जालना पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी तातडीने दाखल झाले. पोलिसांनी या घटनास्थळाची पाहणी करून तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास तालुका जालना पोलीस हे करीत असून योग्य ती माहिती लवकरच समोर येईल अशी माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे. मात्र या घटनेने संपूर्ण जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे.
यशवंतनगर भागामध्ये एक 3 वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा पडलेला आहे. ते घटनास्थळाची पाहणी केली असता ते भटक्या जनावरांनी, कुत्र्यांनी जे शरीरावरती चावा घेतल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकू.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का? कोणची विचारपूस सुरू आहे का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांवरून काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तसं प्रथमदर्शनी तर काही दिसत नाही आहे. चौकशी चालू आहे, चौकशी अंती सांगू.
ओके.